हाय फ्रेंड्स, SameekshasRecipe या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मोड आलेल्या मटकीची रस्सेदार आणि झणझणीत अशी रस्सा भाजी. मोड आलेल्या मटकीची नुसती रस्सा भाजी हे ऐकूनच तोंडाला पाणी सुटते. अगदी चिकन मटनच्या भाजीलाही मागे टाकणारी ही मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी करूयात आज जरा वेगळ्या पद्धतीने. याच पद्धतीने बनवलेली भाजी जर तुम्ही घरात करून पाहिली तर सगळ्यांनाच आवडेल. फक्त एकदा जरी केली तरी पुन्हा पुन्हा बनवायला सांगतील. शिवाय हिवाळ्याच्या दिवसांमध्ये अशी वाफाळलेली गरम गरम मटकीची रस्सा भाजी खाऊन आजारी व्यक्तीच्या तोंडालाही चव येईल. तर अशाच वेगळ्या पद्धतीची ही रस्सा भाजी कशी करायची ते बघूयात. त्याचसोबत SameekshasRecipe या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करण्याची विनंती आहे. तर ही रेसिपी बनवण्यासाठी मी अडीचशे ग्रॅम मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मटकी मी घरीच मोड आणलेली आहे. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही विकतही घेऊ शकता. इथे मटकी मी स्वच्छ पाण्याने धुवून सर्व पाणी निथळून घेतलेलं आहे. आता भाजीसाठी लागणारं वाटण इथे तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी घेत आहे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. त्याच्यानंतर मी इथे घेत आहे एक ते दीड इंच आल्याचा तुकडा. त्याचसोबत एक विशिष्ट मसाला घेत आहे, ते म्हणजे काळी मिरी. इथे सहा ते सात काळी मिरी घेतलेल्या आहेत. यांच्या वापरामुळे भाजीला एक अप्रतिम चव येते. त्याचसोबत मी घेत आहे दोन ते तीन तुकडे दालचिनीचे. याच्याऐवजी तुम्ही दालचिनीची पावडरही वापरू शकता. आता इथे घेत आहे साधारणतः अर्धी वाटी खोबऱ्याचं काप केलेले आहे. हे काप मी व्यवस्थित मंद आचेवर भाजून घेतलेले आहेत. इथे एक मोठा कांदा उभा चिरून मी तव्यावर त्याला शॅलो फ्राय करून घेतलेला आहे. कांदा कच्चा न वापरता इथे मी भाजून घेतलेला आहे. भाजून घेतल्यामुळे भाजीला असा उग्र वास येत नाही. त्याचसोबत मी इथे घेतलेला आहे एक मोठा टोमॅटो. टोमॅटो मी इथे चिरून घेतलेला आहे. टोमॅटोही तुम्ही भाजून घेतला तरी चालेल, मी इथे कच्चाच घेतलेला आहे. त्याचसोबत मी इथे घेत आहे फ्रेश अशी भरपूर कोथिंबीर.
आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला लावून व्यवस्थित बारीक वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे छान असं वाटण तयार झालेलं आहे. एकदम फाईन असं वाटण मी बारीक करून घेतलेलं आहे. पाणी न वापरता इथे हे वाटण तयार करायचे आहे. तीन ते चार चमचे कढईत तेल टाकलेलं आहे. आता ते गरम झाल्यावर इथे मी मोहरी टाकलेली आहे. साधारणतः पाव चमचा इथे मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर इथे अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे. आता आपण कांदा, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटोचं जे छान वाटण तयार केलं होतं आपण या तेलामध्ये टाकणार आहोत. इथे गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. आता या तेलामध्ये हळूवारपणे आपल्याला साधारणतः दोन ते तीन मिनटं हे वाटण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. कोणताही पदार्थ मंद आचेवर छान जेवढा भाजला जाईल तेवढ्या आपल्या रेसिपीला चव छान येते, मग तो पदार्थ तिखट असो अथवा गोड. त्याचप्रमाणे मंद आचेवर आपल्याला हे वाटण जे आहे ते व्यवस्थितपणे तीन ते चार मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे किंवा तोपर्यंत परतवायचं आहे जोपर्यंत मसाल्याला छान तेल सुटत नाही. भाजीला छान चव येण्यासाठी वाटण व्यवस्थित परतवून घेणं खूप गरजेचं आहे. साधारणतः तीन ते चार मिनटं परतवल्यानंतर बघा साईडने असं तेल सुटायला लागलेलं आहे. असं तेल सुटलं की समजायचं आपलं वाटण हे व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता ह्या स्टेजला मी इथे पाव चमचा हळदी टाकत आहे. भाजीच्या वाटणमध्ये मी काळी मिरी वापरली होती आणि काळी मिरी थोडी तिखट असते, त्याच्यामुळे मी इथे कश्मीरी लाल तिखट वापरत आहे. हे जास्त तिखटही नसतं, शिवाय भाजीला रंगही छान येतो. आता या ठिकाणी मी टाकत आहे अगदी पाव चमचा गरम मसाला. अद्रक, लसूण आणि काळी मिरी यांच्या वापरामुळे मी इथे गरम मसाला कमी प्रमाणात घेतलेला आहे. आता हे सारण व्यवस्थित मंद आचेवर एकजीव करून घ्यायचे आहे. साधारणतः एक ते दोन मिनिटांसाठी हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर आता ह्या स्टेजला मोड आलेले मटकी आपल्याला ह्या मसाल्यात टाकायचे आहे. इथे मी मटकी कच्चीच वापरलेली आहे. काही वेळेस कुकरमध्ये शिजवून पुन्हा ती मटकी मसाल्यात टाकली जाते, पण इथे तसं न करता मी कच्चीच मटकी वापरलेली आहे, जी आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायची आहे. सर्वच मटकी इथे मी टाकून घेतलेली आहे आणि मसाल्यासोबत व्यवस्थित परतवून घेत आहे.
मटकी ही कच्चीच मी इथे फोडणीसोबत टाकलेली आहे. उकडलेल्या मटकीपेक्षा अशा पद्धतीने केलेल्या मटकीच्या भाजीची चव ही अप्रतिम येते. मटकी आणि वाटण हे व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर इथे मी वरून गरम पाणी सोडत आहे. कोणतीही रेसिपी किंवा भाजी करत असताना वरून पाणी सोडण्यासाठी आपण गरम पाण्याचाच वापर करायला पाहिजे, ज्याने आपल्या पदार्थाची चव जी आहे ती मेंटेन राहते. शिवाय पदार्थ हा अधिकच रुचकर लागतो. आता इथे प्रमाण लक्षात घेऊन आपण पाणी टाकायचं आहे, कारण मटकी आपण कच्ची वापरलेली आहे, तर मटकी शिजण्यासाठीही आपल्याला वेगळं पाणी लागेल. तसा अंदाज लक्षात घेऊन आपण मटकीत पाणी सोडायचं आहे. आता चवीनुसार इथे मी मीठ टाकत आहे. इथे भाजीला छान उकळी फुटलेली आहे, शिवाय घरभर भाजीचा सुगंधही दरवळतो आहे. अतिशय उत्तम चवीची रस्सा भाजी इथे आपण बनवलेली आहे. आता फक्त दहा ते पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवर इथे मटकी शिजू द्यायची आहे. तुम्हाला हवे असल्यास वरून तुम्ही झाकणही ठेवू शकतात, नाहीतर मटकी ही मोड आलेली असते म्हणून तिला शिजायला वेळ लागत नाही. भाजी लवकर शिजण्यासाठी वरून झाकण ठेवलेच तर ते अर्धवट उघडे असे ठेवायचे, म्हणजे भाजी उतू जात नाही. शिवाय भाजीचं तेलही तसंच राहतं. एक पंधरा मिनिटानंतर ही मटकीची रस्सेदार आणि झणझणीत अशी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भात, पोळी, भाकरी कशासोबतही खाल्ली तरी छान लागते. मैत्रिणींनो, ही भाजी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. शिवाय रेसिपी आवडली असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्या नातेवाईकांना आणि मित्रमैत्रिणींना लिंक शेअर करायला विसरू नका. चॅनलला भेट दिल्याबद्दल मनापासून आभार.